नमस्कार, यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी. या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना पुन्हा काम करण्याची संधी, तर दरमहा वेतनही मिळणार, तर यासोबतच भत्ता देण्याची तरतूदही. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना आता पुन्हा नोकरी करण्याची संधी मिळणार असून आता दरमहा वेतनसुद्धा मिळणार आहे. सेवेच्या अत्यावश्यकतेनुसार आता रिक्त पदावर पुनर्नियुक्ती करण्यास अखेर बोर्डाने मान्यता दिलेली आहे. 29 ऑगस्ट रोजी सर्व प्रादेशिक रेल्वे आणि सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमांना पाठवलेल्या परिपत्रकात बोर्डाने म्हटले आहे की आता सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची पुनर्नियुक्ती केवळ 31 डिसेंबर 2026 पर्यंत वैध असणार आहे. बोर्डाने जारी केलेल्या परिपत्रकात असेही म्हटले आहे की राजपत्रित अधिकाऱ्यांच्या रिक्त पदामुळे आता विभागीय रेल्वेला येणाऱ्या अडचणी लक्षात घेऊन सेवांच्या अत्यावश्यकतेनुसार रिक्त पदांवर सेवानिवृत्त रेल्वे अधिकाऱ्यांची आता पुनर्नियुक्ती करण्यास मंडळाने मान्यता दिलेली आहे. परिपत्रकानुसार सेवानिवृत्त रेल्वे अधिकाऱ्यांना पुन्हा सेवेत घेण्याचे अधिकार मात्र आता महाव्यवस्थापकांना देण्यात आले असून त्यासाठी 16 अटी आणि शर्तीही ठेवण्यात आलेली आहे. महामंडळाने यासाठी कमाल वयोमर्यादा 65 वर्ष ठेवलेली आहे. सल्लागारांच्या नियुक्तीबाबत पुनर्नियुक्तीचा विचार केला जाणार नाही असेही परिपत्रकात स्पष्ट नमूद करण्यात आलेले आहे. कर्मचाऱ्यांना दरमहा 15 पगारी रजाही मिळणार आहेत, पण या रजेची ना बदली केली जाणार आहे ना कर्मचाऱ्यांना ती जमाही करता येणार आहे. आणि याशिवाय करार पूर्ण झाल्यावर या रजेच्या बदल्यात कर्मचाऱ्यांना कोणतेही पैसेही दिले जाणार नाही असेही परिपत्रकात नमूद करण्यात आलेले आहे. यासोबतच परिपत्रकात असेही नमूद करण्यात आले आहे की सेवानिवृत्त अधिकाऱ्यांना HRA आणि सरकारी निवासस्थानाचा लाभही मिळणार नाही, मात्र त्यांना घर ते कार्यालय आणि कार्यालयातून घरी येण्या जाण्यासाठी वाहतूक भत्ता दिला जाणार आहे. यासोबतच नियुक्तीच्या वेळी निश्चित केलेले वेतन संपूर्ण कराराच्या काळात मात्र समान राहणार आहे. सल्लागार म्हणून नियुक्त केलेले कर्मचारी सल्लागार म्हणून काम करत असतील त्यांना ऑफिस टूरसाठी मात्र TA DA मात्र दिला जाणार आहे. UPSC किंवा विभागीय निवड म्हणून कोणाची नियुक्ती झाल्यास पुनर्नियुक्ती अधिकाऱ्याला तत्काळ काढून टाकण्यात येईल असेही परिपत्रकात नमूद करण्यात आलेले आहे.